नमस्कार मित्रांनो, प्रत्येक नात्यामध्ये फायदा बघू नका. काही नाती अशी पण असतात जी मनशांती देतात. ठेच लागणे पण कधी कधी चांगलं असतं. रस्त्यातील अडथळ्यांची माहिती मिळते. एक स्माईल अडचणींना दूर करते आणि गप्प बसणं म्हणजे खूप समस्या डांबून ठेवणं. बिना लग्नाच्या मुलींचं नाही तर नोकरी नसणारी मुलंही काही दिवसानंतर घरच्यांवर ओझं बनू लागतात. एक शिकवण मिळते या दगडाच्या मूर्तीपासून की देव बनण्या अगोदर दगड बनणं गरजेचं आहे. तुमचं मन चांगलं आहे ही गोष्ट काही मायने ठेवत नाही, कारण आजकाल लोक चेहरा पाहतात. काही लोकांची फितरतच अशी असते, जिथं इज्जत नसते तिथं तोंड मारतात. जेव्हा कोणतीही परस्त्री तुमच्याकडे पाहून हसत असेल तर समजून जा, दोन घरांमधील बरबादीची वेळ जवळ आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.